नमस्कार टीचर्स आणि क्रिएटर्स, मी साक्षी तुमचं खूप खूप स्वागत करते आहे Edusquadz Maharashtraवर. तर आजची व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिजिटल बोर्डवर शिकवायची 5 सोपी पण खूप इफेक्टिव्ह टिप्स देणार आहे, जे की यूज करून तुम्ही तुमची टीचिंग या प्रेझेंटेशनला खूप इफेक्टिव्ह करू शकता. तर फर्स्ट टिप आहे प्लेन बॅकग्राऊंड. जसं की तुम्ही तुमच्या पद्धतीने प्लेन बॅकग्राऊंड किंवा पेन वापरून शिकवतात, त्यात थोडी सिंपल इम्प्रूव्हमेंट करून तुम्ही तुमची टीचिंगला खूप इफेक्टिव्ह करू शकतात. जसं की बॅकग्राऊंड तुम्हाला सॉफ्ट कलरचा ठेवायचं असतं, जसं लाईट पिंक किंवा पेस्टल शेड्स. लिहायचे समय वर्ड्स क्लिअर विजिबल होणार हा खूप इम्पॉर्टंट आहे आणि त्याच्यात ब्लॅक कलर खूप बेस्ट ऑप्शन आहे. हायलाइट करायला तुम्ही डार्क कलर वापरू शकता, जसं की येलो, पिंक, रेड असं कलर तुम्ही हायलाइट किंवा अंडरलाईन करायला वापरा, तर तुम्ही तुमची प्रेझेंटेशन खूप इफेक्टिव्ह किंवा चांगली दिसणार. तुम्ही तुमच्या कपड्यांचा कलर पण कन्सिडर करू शकता. जसं की तुम्ही लाईट कलर घातला आहे तर तुम्ही तुमचा बॅकग्राऊंड त्या हिशोबाने डिसाईड करा की तुमचा फेस किंवा तुमची बॉडी डार्क नको दिसायला, तर तुम्ही आपल्या अकॉर्डिंगली, आपल्या एन्व्हायरमेंटच्या अकॉर्डिंगली आपला बॅकग्राऊंड कलर डिसाईड करा. टिप सेकंड, PDF किंवा PPT. तुम्ही आपला टॉपिक स्टुडंट्सला PDF किंवा PPTचे फॉर्ममध्ये दाखवा, जो की खूप इझी असतो आणि स्टुडंट्सला ग्रॅब करायला पण खूप इझी असतो. जसं की मी मागे बॅकग्राऊंडमध्ये लावला आहे. PPT किंवा PDF ला तुम्ही तुमच्या कंटेंटला खूप ओव्हरलोड करू नका. जसं की एक सिंपल क्वेश्चन, त्याचा सिंपल आन्सर आणि त्याच्या रिलेटेड काही एक सिंपल इमेज, जे की स्टुडंट्सला शिकायला खूप इझी असतो आणि ते खूप इझिली ग्रॅब करतात. जसं की मी माझे मागे एक क्वेश्चन लिहिलाय, त्याचा सिंपल आन्सर आणि त्याच्या सोबत एक सिंपल इमेज आहे, जे की स्टुडंट्सला विजिबल पण असतो आणि ग्रॅब करायला इझी असतं. तुमचा कंटेंट व्हिज्युअली नीट, क्लिअर आणि इफेक्टिव्ह दिसेल, त्याच्यामध्ये स्टुडंट्सला शिकायला बोर्डम वाटणार नाही. तर आपला थर्ड टिप आहे एअर क्लास. एअर क्लास हा ऑप्शन AI वॉफच्या पॅनलमध्ये अवेलेबल असतो. जसंच तुम्ही एअर क्लासमध्ये एंटर करतात, तुम्हाला एक QR generate होतो. स्टुडंट्स तो QR scan करतात आणि ते क्वेश्चनचे आन्सर द्यायला इनेबल होतात. जसंच तुम्ही टेस्ट बिगिन करणार आहे, स्टुडंट्सकडे मल्टिपल चूज क्वेश्चनला आन्सर करायचे ऑप्शन्स येतात. ते ABCD काहीच आन्सर करू शकतात. जसंही तुम्ही क्विज स्टॉप करता, त्याच्यानंतर तुम्हाला ग्राफचे फॉर्ममध्ये स्टुडंटचे आन्सर दिसतात. स्टुडंट तुम्हाला मेसेज पण करू शकतात आणि तुम्ही हे सगळं काही एक्सेल शीटचे फॉर्ममध्ये तुमच्याकडे पण ठेवू शकतात. आहे ना हा लर्निंग थ्रू फन आयडिया?
टिप फोर्थ आहे पार्टिशन. तुम्ही आपल्या डिजिटल बोर्डला 3 या 4 पार्टमध्ये डिवाइड करू शकतात, जो की खूप इंटरेस्टिंग आणि इफेक्टिव्ह असतो. तुम्ही फर्स्ट पार्टमध्ये काही क्वेश्चन लिहू शकतात, सेकंड पार्टमध्ये काही एक्झाम्पल लिहू शकतात आणि थर्ड पार्टमध्ये त्याचा आन्सर लिहू शकतात. किंवा तुम्ही एकाच वेळेत 2-3 स्टुडंटला पण टास्क देऊ शकता क्वेश्चन सॉल्व्ह करायसाठी. हा तुमची क्लासला खूप कम्पॅरेटिव्ह, इफेक्टिव्ह आणि फन बनवतो. तर टिप 5 आहे इमेज सर्च. तुम्ही जे काही टॉपिक शिकवतात आहे, तुम्ही त्याच्या रिलेव्हंट इमेज सर्च करू शकता. जसं की मी ॲपल शिकवत होते आणि मी ॲपलची इमेज सर्च केली आहे. आता मी ही इमेज इन्सर्ट करणार आहे आणि तुम्ही पेन वापरून याला मार्किंग पण करू शकता. तुम्ही ह्याचा सगळं काही डिटेल्स पण शिकू शकता, जसं की असं. तर हा असतो लेस स्पेस मोर क्लिअरिटी वाला आयडिया. तर ही होती 5 सिंपल पण खूप इफेक्टिव्ह टिप्स, जे की तुमची डिजिटल बोर्डवर शिकवायची पद्धती चेंज करू शकते. हो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी हेल्पफुल झाला असेल. जर तुम्हाला अशी सिंपल किंवा खूप चांगली टिप्स बघायची आहे तर सबस्क्राईब आणि फॉलो करा Edusquadz Maharashtraवर. आणि जे तुम्हाला डिजिटल बोर्डची काहीच जानकारी किंवा डिटेल्स हवे तर खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. Edusquadz team तुम्हाला देणार आहे फुल सपोर्ट आणि डेमो. Thank you.